अहो थांबा, अहो आजचा जो व्हिडिओ आहे ना हे बघायचं, कारण की इथं महत्वाची माहिती तुमच्यासाठी दिलेली आहे. वैतागून जाऊ नका, काही टाइमपास वाला व्हिडिओ नाहीये इकडे.
खूप महत्वाची माहिती आहे.
हा, आणि आम्ही बळजबरीने व्हिडिओ बनवत नाही. हा रिअल इस्टेटचा चॅनल आहे, रिअल इस्टेटचीच माहिती देणार आहे. बिना तुम्हाला एक रुपया पण कमिशन द्यायची गरज पडणार नाही. डायरेक्ट मालकापर्यंत तुम्हाला आम्ही पोहोचवणार आहे. आम्हाला काय कमिशनची काही गरज नाहीये. फक्त एकच काम करायचं, व्हिडिओला सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. माहिती तंतोतंतोची या प्रॉपर्टी बद्दल तुम्हाला दिली जाणार आहे. तर चला, व्हिडिओ संपूर्ण बघा मंडळी. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. आपल्या या चॅनलवरती कमीत कमी बजेटचे घर आपल्याला भेटतात, डायरेक्टली भेटतात का नाही तुम्ही जाऊन व्हिडिओ गॅलरीमध्ये चेक करू शकतात. मंडळी, एक मेहरबानी करा, आणि मेहरबानी म्हणजे कुठली, एक प्लीज तुम्हाला आज कष्ट देणार आहे की हा व्हिडिओ निदान 5 मिनिटं तरी तुम्ही बघावे आणि इकडं लाईक आणि या व्हिडिओला शेअर पण करा. का करा की हा व्हिडिओ जो आहे मालकापर्यंत जायला पाहिजे. बघा, स्वार्थी नका व्हा. आज तुम्हाला हा व्हिडिओ 5 मिनिटापर्यंत बघायला लागणार आहे, कारण की हा व्हिडिओ मालकपर्यंत गेला तर मालकाला डायरेक्टली जे पुण्यामध्ये किंवा पुण्याच्या आजूबाजूला जे घर विकायचे, ज्यांना जागा विकायची, तर ते
त्यांच्यासाठी तर हे 5 मिनिटं खूप महत्वाचे आहे. कारण की ह्या 5 मिनिटामुळं त्यांची प्रॉपर्टी जी आहे ती सेल होत नाहीये, ज्यासाठी कस्टमर येत नाहीये, जे बघायला येतात पण व्यवहार होत नाहीये, तर त्या लोकांसाठी हे 5 मिनिटं खूप महत्वाचे आहेत.
कारण की बघा बघा, हा व्हिडिओ जे शाहीबाई बोलले ना त्याच लोकांसाठी बनवत आहे. आणि मंडळी, तुमच्यासाठी पण आम्ही शेवटी सांगणार आहे की कुठं कमीत कमी बजेटचं रो हाऊस आणि कमीत कमी बजेटचे प्लॉट आहे. तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायचा आणि या व्हिडिओला 5 मिनिटापर्यंत बघायचं. बघा, ज्यांना घर विकायचं असेल तर त्यांनी बघा माझा हा नंबर देतो मी 9028750499. आता बरेचसे लोकांना जे जुने घर आहे पुण्यामध्ये आहे किंवा त्यांची जागा आहे विकली जात नाही, तर ते लोक भरपूर एजंट, ब्रोकर किंवा ह्यांना त्यांना सांगतात, तर किती हजारो लोकांपर्यंत तुमचा मेसेज जातो. पण आमच्या इकडं आलं तुम्ही तर लाख लाख लोकांपर्यंत तुमच्या घराचा मेसेज जातो आणि डायरेक्टली जे घेणारे आमचे जे सबस्क्रायबर आहे, बघणारे घेणारे ते लोक तुम्हाला फोन करतात. का फोन करणार? की तुमचा नंबर, तुमचा लोकेशन सगळं काही आपण व्हिडिओमध्ये दाखवतो, सांगतो आणि तुमचा जो घराचा जो एरिया आहे किंवा डिटेल आहे घराची, ती संपूर्ण व्हिडिओमध्ये 8 मिनिटाचा व्हिडिओ असतो, त्याच्यामध्ये सगळं दाखवतो. बघा मंडळी, तुम्हाला जुने घर विकायचे असेल तर तुम्ही इथं तिथं नका जावा. का नका जावा? की भरपूर अशा साईट आहे, तिथं फक्त आपल्याला बोललं जातं की तुमचं आम्ही विकून देणार, तुमचं हे करणार, पण आपल्याला जे पाहिजे ना आपल्या बजेटमध्ये कस्टमर, ते कधीच आणत नाही. आणि तुमचा जो घराचा मेसेज जो आहे, कितीतरी असे लोक आहे बघा, तुमचा रो हाऊस असला तर फ्लॅटच्या लोकांकडे जातो, ज्यांना प्लॉट घ्यायचा आहे तर त्यांच्याकडे जातो, किंवा तुम्हाला तुमचा प्लॉट विकायचा असेल तर तो मेसेज ज्यांना रो हाऊस पाहिजे त्यांच्यापर्यंत जातो. म्हणजे नीट कस्टमर आपल्याला भेटत नाही. आता आपला जो माध्यम आहे व्हिडिओ जाहिरातीचा, तर डायरेक्टली जे कस्टमर असणार आहे त्यांच्यापर्यंत जातात. आता आम्हाला हे बिचारे बघा, हे एवढे लोक बघतात, तर ते का बघतात की आपण डायरेक्टली मालकाचा नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि मालकच डायरेक्ट मालकाला डायरेक्टली संपर्क करू शकतात.
आणि त्याचा व्हिडिओ बनवतो आणि व्हिडिओची संपूर्ण माहिती, त्या घराची संपूर्ण डिटेल्स तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटते. आणि डायरेक्ट जे कॉन्टॅक्ट होणार आहे तुमचं, डायरेक्ट मालकाशी होणार आहे आणि मालकाबरोबर तुम्ही डायरेक्ट प्रॉपर्टीची कागदपत्रांबद्दल किंवा रेट बद्दल तुम्ही डायरेक्ट चौकशी करू शकता आणि डायरेक्ट व्यवहार तुम्ही आमच्या ऑफिसला येऊन व्यवहार करू शकता. 100% कायदेशीररित्या तुम्हाला पूर्ण व्यवहार करून दिले जातील.
बिलकुल बिलकुल.
विकणाऱ्यांचेही आणि घेणाऱ्यांचेही व्यवहार पूर्ण केले जातील.
बघा मंडळी, थोडं कन्फ्युजन झालं. शाहिद भाऊंनी जे बघतात आमचे जे प्रेक्षक त्यांना त्यांच्याबद्दल सांगितलं. आता तुम्हाला जाहिरात करायची असेल तर त्याचे काहीतरी चार्ज असणार आहे, तुम्हाला ते पेड करायला लागणार आहे. फ्रीमध्ये बघा, आम्ही तर बिचारे जे आमचे बघणारे जे सबस्क्रायबर त्यांना तर फ्रीमध्ये नंबर, लोकेशन, घराचा सगळं काही देऊ राहिलेले. पण तुमचं पण काम आहे की आम्ही तुमच्या लोकेशनला येणार, तुमच्या घराची जाहिरात करणार, तर त्यासाठी जे काही खर्च असणार आहे तेवढं तुम्हाला द्यायला लागणार आहे. आता तुम्हीच बोला की तुम्ही पण तुमचं घर विकायचंय, ज्या वेळेस तुम्ही 10 मध्ये घेतलं होतं, वाईट नका वाटून घ्या, 10 मध्ये घेतलं होतं, आज त्याच घराचे 50-50 लाख झाले असेल, बरोबर ना? तर आमचं पण काहीतरी आहे इथं.
पण ते विकता येत नाहीये.
विकता येत नाही.
कस्टमर येत नाहीये, आले तरी ते म्हणतात पेपर होत नाहीये, खरेदी होत नाहीये. एवढा
कारण की शाहिद भाऊ, इथं समजवणारा माणूस नाहीये. बघा, आपले व्हिडिओ असतात, त्याच्यामध्ये आपण एक एक गोष्ट समजवतो, लोकांना सांगतो आपण हे असं आहे, हे जे पेपर असे आहे, हा लोकेशन आता असा आहे, एवढं स्क्वेअर फीट आहे. नुसतं टायटल देऊन वेबसाईट वगैरे बनवणं ते जरा थोडं मला असं वाटतं की कदाचित काय फायदा नाही त्याच्यामध्ये, बरोबर ना?
बरोबर आहे.
आणि बघायला गेलं मंडळी, तुम्हाला तुमच्या जुन्या घराची बोला, फ्लॅटची बोला किंवा जी जागा पडलेली, अगदी शेती पण आहे, तुम्हाला ती विकायची असेल तर ती व्हिडिओ जाहिरातीच्या निमित्ताने तुम्ही आम्हाला सांगा.
विकू शकता.
आम्ही विकून देऊ तुम्हाला. तुमचाच नंबर येणार आहे, तुम्ही डायरेक्टली संपर्क करू शकता. आता झालं, आता जे बिचारे बघत होते त्यांच्यासाठी आमच्याकडे मेसेज आहे की मंडळी, 3-4 अशा प्रॉपर्ट्या आलेल्या आहे की ते तुमच्या बजेटमध्ये असणार आहे. आज सकाळीच तो व्हिडिओ अपलोड केला होता, तो घराचा अपलोड केला होता, त्याच्यावरती खूप कॉल आले. तर लोक विचारत होते की कितीला विकायचं. बघा, ते 80 लाखाला आहे, 4 मजलीचे घर आहे आणि तिकडं खाली जो दुकान आहे म्हणजे ऑफिस आहे त्याचाच 25,000 रेंट येऊ राहिलेले, म्हणजे खालचं गेलं 25, वरचा 15 आहे, त्याच्यावरचा 15 आहे, वरती हॉल किचन बनलेला आहे, त्याला 10,000 भेटणार आहे. टोटल 500 स्क्वेअर फीटची जागा आहे, पण बांधकाम जे आहे 2200 स्क्वेअर फीट पर्यंत झालेलं बांधकाम आहे. तर संधी सोडू नका. लाईटीचे 2-2 मीटर आहे, मोठा टेरिस आहे, पाण्याच्या टाक्याच्या टाक्या बनवलेल्या आहे, पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये हे घर आहे. अर्जंट मध्ये मालकाला विकायचा आहे. तो व्हिडिओ पण व्हिडिओ गॅलरीमध्ये मौजूद आहे, सकाळचाच व्हिडिओ बघा आणि तिकडं डायरेक्ट मालकाचा सुद्धा नंबर दिलेला आहे. शाहिद भाऊ, तुमच्याकडे कुठली प्रॉपर्टी आहे ती डिटेल द्या.
आता मुंढवा केशवनगर मधील एक प्रॉपर्टी आहे, तिचे भरपूर कॉल आले आणि आम्ही नंबर पण पाठवले, भरपूर लोकांना बोलणं पण चालू आहे. आणि त्याच्याबरोबर आता खांदवे नगरमध्ये एक प्रॉपर्टी आलेली आहे जी 1 ते 1.5 करोड रुपये पर्यंत आहे. त्याचा रेंट 50 ते 55 हजार रुपये येत आहे. असे 2-3 प्रॉपर्टी केसनंदमध्ये पण प्रॉपर्टी आलेली आहे 45 लाखाची, 60 लाखाची, असे 2-3 प्रॉपर्टी आहेत. त्यांचे व्हिडिओ तुम्हाला आमच्या गॅलरीमध्ये तर बघायला भेटणारच आहे. जर कोणी इच्छुक असतील तर त्यांनी संपर्क करावा आणि सर्व डिटेल्स घ्यावी आणि मग व्हिजिट करून आपला व्यवहार पूर्ण करावा.
बिलकुल मंडळी, व्हिडिओ आणि प्रॉपर्टीच्या माहित्या भरपूर येत राहतात. मी एवढंच बोलणार आहे की संधी सोडू नका. जी संधी आज आपल्याला भेटू राहिलेली ती संधी घालवू नका. बघा, आपलं हे जे चॅनल आहे ह्याला नियमाप्रमाणे रोजच तुम्ही बघत राहा. प्रॉपर्ट्या अपलोड करतच आहे आम्ही आणि आमचं काम करणारच आहे. निस्वार्थ होऊनच तुमच्यासाठी एक एक जागेची डिटेल, एक एक घराची डिटेल, सगळं काही इथंच आणत असतो. म्हणूनच बोलणार आहे की पुणे प्रॉपर्टी व्ह्यूला तुम्ही सबस्क्राईब नाही केला असेल चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या आणि भेटू आपण या आपल्या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. मी कासिम शेख, जे बघत होते तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनल. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.